आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत. आम्ही चाललेलो आहे वाडीत. वाडीत म्हणजे आमच्या जुन्या घरी. चला तर तुम्हाला जातो, जाऊन आमचं जुनं घर आतनं कसं झालंय कसं नाही, चला तर जाऊया. हाय हॅलो, आम्ही आलेलो आहे वाडीतल्या जुन्या घरी. बघा तर कसं काय आहे आतनं घर. जाळ्या अशा लागलेल्या आहेत आणि ह्या लसूणच्या पेंड्या आहेत,
काय घेतलं मामा? उगल
अशा जाळ्या जाळ्या झालेल्या आहेत.
ते चालतो कसा ते आता आला मामा, पण चांगला पाईप आहे धर
बल चालू आहे बरं का, ह्यो कॉक पण चालू आहे, यातलंच घ्या चांगलं चांगलं. बल चालू आहे हो, फोडू नको,
कसं चालतं मामा. कांद्याची बी
घ्या.
दारू.
नीट बघा वर उचकून काय काय आहे.
हॅलो नटा
शिवान बाई ह्यो लागन, घ्या नट घ्या,
हो, तिथे एक पडला. चार्जर चांगला
चार्जर पण घ्या, चार्जर चालू आहे,
त्याला.
घ्या चार्जर, मोटरचा गठ्ठू,
मामा ते काय खोलतोय मोटार मामा घ्यायचं का? पप्पा मामा गट्टू पण लावलं त्या बरं एक घे प्लस मायनस वाला.
अजून तो कॉक घ्या एका ह्यात आणि हे वळंबा घ्या,
मामा हे घेऊ मोटार
घ्या तुम्हाला घ्यायची त्याची पीठ.
मला घेते मी खेळायला चांगली.
हां अजून बघा
मामा फायदा झाला का नाही तर बघ.
बघा पोरांनी बल फिल सगळं घेतलेलं आहे.
मामा मामा
हे बल चालू आहे, अजून एक बल गावलेला आहे, चालू आहे का?
चालू आ आ
हा ह्यो पण एक बल चालू आहे. चला तर
काय आलं? ये तो यहाँ से ह्याला दुसरी ही घे पिशवी. एक दोन ते मग कांद्याचं बी टाकू काय? अय मामा, हे खाली गावलं माझी ना
हा टाका, राहू दे इथं,
खाली का टाकू काय खाली
तिकडे घेऊन चला.
काय
लसणाच्या पेंड्या, लसूण पण चांगला लागा,
ही एक घ्यायचे का? अय ही
ठेव त्यात. ते बल पण टाक, पांढरा चालू बल आहे. आणि ते हे घेतलंय का?
अजून गावलं.
हे घ्या, बोर्ड घ्या, ह्यो बोर्ड.
अरे माझा फॅन तर पहिल्यांदाच येणार नाही. माझा फॅन उपयोगी पडेल.
बर तुझा फॅन घे, चार्जर,
तार पडली तार. नीट करायचा फॅन.
काय मामा अन्नाचं आपल्या
हा टाका त्यात. हा बोर्ड पण घे,
हे मामा कॉफी
काय त्याला घ्यायला
हे पण टाक, आणि बोर्ड घे येऊ
बोललं कसं टाकायचं
हातात घ्या.
योगी मामा पाईप
लय चांगलं चांगलं गावतंय आपल्याला चीज.
इसी खातिर तो मैंने कहा इधर आने.
ह्यो बल चालू आहे, ह्यो बल टाक.
फेकत आहे.
चालू आहे का बघ आंधी?
चालू आहे, मी बघितलेलं आहे दोन्ही.
चला तर जाऊ.
अरे उदबत्ती, उदबत्ती.
ठेवा खाली, काय पण घेतात. चला आता जाऊया घरी.
उई, हे कशाची गोली आहे?
चला सोम, चल बाहेर. मामा आम्ही इथं खेळणार आहे, कोण लय पळतं ते बघूया. आमचा ऋतू पण आहे आणि कार सार्थक पण आहे. त्यांची रेस चालू झालेली आहे. आला गडी दमला ते, त्यांनी सायकल उभी केली. जा लवकर रोख दाजी बघ कसा फिरवतोय, फिरव लागला फिरवा ह्यो पण पडचीन सार्थक. ऋतू पण लयच जोरात पळवतोय हा. जोरात ऋतू जोरात, पुढं बघायचं पुढं. ऋतू पहिल्यांदा आलेला आहे, आता सार्थक आलाय पुढं, ऋतू मागं राहिलाय. ऋतू पुढे गेलेला आहे आणि दाजी मागं राहिलेला आहे. ऋतू फास्ट दाजीला मागं राहतोय. चल ऋतू दमलेला आहे. ऋतू पुढे गेलाय आणि सोहम मागं आहे. सोहम आलेला आहे पुढं, ऋतू सगळ्यात मागं आहे. ऋतू इथं थांबलेला आहे. चला ऋतू सगळ्यात पुढे गेलेला आहे आणि सोहम मागं थांबलेला आहे. ऋतू जोरात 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 जोरात. सोहम मागे आहे, ऋतू पुढे आहे. हो बस, ऋतू दमलाय. एकटाच गोलियाडा घालतोय बघा कसा पळवतोय जोरात आहे का. हा जोरात, अजून जोरात पळव पळव. ओके म्हणजे जोरात जोरात. दमला या इकडं दमलेला आहे. आता दाजीची पाळी बघा, सोहम कसा पळवतोय.
जरा सायकल नको.
आणि आता सोहमची बारी संपली. ऋतू पुढं आणि दाजी मागे. जोरात.
ऋतू, दाजी गेला तुझ्या पुढं, तुझा दाजीच्या पुढं. लवकर जा दाजीच्या पुढं. दम लागला ओ, थांबा, दम लागलाय साहेबांना. ए, इकडे ये. थांबा इथं, दम लागला त्याला. शर्यत चालू करायची का दोघांनो? चला चालू करा. रुद्र पुढं, माग रुद्रचा दाजी. दमाने, काठी लागन. रुद्र जा पुढं. रुद्र, दाजी तुझ्या पुढे गेलाय. दम लागलेला आहे, आता बास करूया. गडी दमलेली आहेत, आता खेळ बास करूया. चला तर व्हिडिओला आपण ब्रेक घेऊया. व्हिडिओ चांगला वाटला व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.